बातमी यवतमाळमधून. हेमंत पाटील यांच्या पत्नीला यवतमाळ वाशिम इथून उमेदवारी देण्यात आलेली आहे. गुरुवारी गवळी आणि राठोड दोघेही अर्ज भरण्याची शक्यता आहे. यवतमाळ वाशिम इथे शिवसेनेतला तिढा मिटता मिटत नाहीये. राठोड आणि गवळी दोघांचाही उमेदवारीसाठी हट्ट आहे. यवतमाळ वाशिम इथे शिवसेनेमध्ये तिढा कायम आहे. राठोड आणि गवळी दोघांचाही उमेदवारीसाठी हट्ट आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा. डॅरिल, हेमंत पाटील यांच्या पत्नीला यवतमाळ वाशिम इथून उमेदवारी जाहीर झालेली आहे, अधिकची माहिती.
खरं तर जान्हवी, यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार भावना गवळी हे आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीसाठी वर्षा निवासस्थानी आले होते. सुमारे नऊ तास ते मुख्यमंत्री यांची भेटीसाठी थांबले होते. त्यानंतर एक तास त्यांची मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा देखील झाली, पण ही चर्चा कुठेतरी नकारात्मक झाल्याची माहिती खात्रीलायक सूत्रांनी दिली आहे.
जी
आणि त्यांच्या जागी हिंगोलीचे विद्यमान खासदार हेमंत पाटील त्यांच्या पत्नी Rajshree Patil यांना उमेदवारी देण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आणि उद्या उमेदवारीचा अर्ज भरण्यासाठी स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जाणार आहेत. त्यासोबत उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील उपस्थित राहणार आहेत. महत्त्वाचं म्हणजे जे विद्यमान खासदार आहेत भावना गवळी यांचा तिकीट जे आहे असं आपण म्हणू शकतो की कापण्यात आलं आहे आणि त्यांच्या जागी आता विद्यमान खासदार हेमंत पाटील यांच्या पत्नी जे आहेत Rajshree Patil यांना उमेदवारी देण्यात देण्यात आली अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे.
जी
जान्हवी.
जी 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 धन्यवाद डॅरिल, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.